इचलकरंजीतील जर्मनी गँगनं एका पान शॉपच्या दोन शाखांची तोडफोड केली. शिवाय दररोज फुकट मावा आणि महिन्याला पन्नास हजार रुपये खंडणीची मागणी केली. गावगुंडांनी कोयत्यासह फिरून दहशत माजवण्याचाही प्रयत्न केला. या प्रकरणी गावभाग आणि शिवाजीनगर पोलीस ठाण्यात सराईत गुन्हेगार मेहबूब उकली, रोहित मांडे, अक्षय घाटगे आणि एका अल्पवयीन अशा चौघांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. इचलकरंजी पोलिसांनी आता निर्धार करून या गावगुंडांना कायमचा धडा शिकवण्याची गरज आहे. इचलकरंजीतील तारा हॉटेलच्या पाठीमागं अक्षय तावरे याचं प्लेयर्स पान शॉप आहे. चार दिवसांपूर्वी जर्मनी टोळीतील मेहबूब उकली, रोहित मांडे, अक्षय घाडगे यांच्यासह चौघांनी या शॉपमध्ये येऊन मावा आणि खंडणी मागितली. मात्र तावरे यानं नकार दिल्यानं चौघांनी पानपट्टीवर दगडफेक करत मोडतोड केली. तसंच हातात कोयता घेऊन तावरे यांना जीवे मारण्याची धमकी दिली होती. दोन दिवसांपूर्वी पुन्हा तिघा जणांनी Kolhapur रोडवरील प्लेयर्स पान शॉपच्या शाखेवर हल्ला केला. आम्ही जर्मनी गँगचे असून दररोज फुकट मावा द्यायचा आणि महिन्याला पन्नास हजार रुपये मिळाले पाहिजेत अशी मागणी केली. त्यावेळी माव्याच्या पुड्या, पाण्याच्या बाटल्या आणि सिगरेटची पाकिटं जबरदस्तीनं काढून घेतली. तर अक्षय घाटगे यानं शॉपीच्या बोर्डावर दगडफेक करून दहा हजार रुपयांचं नुकसान केलं. मात्र दोन्ही पान शॉपधारकांनी भीतीपोटी पोलीस ठाण्यात तक्रार दिली नव्हती. अखेर गावभाग आणि शिवाजीनगर पोलिसांनी या शॉपी चालकांशी चर्चा करून तक्रार दाखल करून घेतली. त्यानंतर शिवाजीनगर पोलिसांनी मेहबूब उकली आणि रोहित मांडे यांना अटक केली. न्यायालयानं या दोन्ही गुंडांना दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली, तर संशयित अक्षय घाटगे याचा पोलीस शोध घेत आहेत.